छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये नक्षेखोरी विरोधात नियंत्रण मिळवण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या एन डी पी एस पथकाची जोरदार कारवाई करण्यात आलेली आहे. साजापूर चौकामध्ये सापळा रचून एक कोटी पासष्ट हजार रुपये किमतीचे दोन किलो चारशे त्र्याहत्तर ग्रॅम वजनाचे एम डी पावडर जप्त करण्यात आले असून या प्रकरणी तीन आरोपींनाही ताब्यात घेण्यात आलंय.
एन डी पी एस पथकाचे पोलीस निरीक्षक गीता बागवटे यांच्या पथकाला गुप्त बातमीदाराच्या बातमीनुसार माहिती मिळाली की साजापूर ते साजपूर चौका या दरम्यान ड्रगची वाहतूक करण्यात येणार आहे. त्यानुसार साजापूर चौकामध्ये सापळा रचून सकाळी आठ वाजता एक संशयित ट्रक पकडण्यात आला. त्यामध्ये पोलिसांना दोन किलो चारशे त्र्याहत्तर ग्राम वजनाचे एम डी पावडर आढळून आले. तर या प्रकरणी सफिकुर रहमान तफज्जुल हुसेन वयवर्ष पंचेचाळीस आणि राज रामतीरथ अजुरे वयवर्ष अडतीस यांचे गोडाऊनवर साजापूर छत्रपती संभाजीनगर बबन खान यांच्या विरोधात पोस्टे एम वाळूज येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास अंमली पदार्थ प्रतिबंधक विभागाकडून करण्यात येतोय.